नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. रोड रोलर खाली येऊन युवकाचा जागीच मृत्यू झालेला आहे. पण ही दुर्दैवी घटना नेमकं कुठे आणि कशी घडली हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोनपेठ आंबेजोगाई रस्त्याचे रुंदीकरण सुरू असून या रस्त्याच्या रुंदीकरणावर रस्त्याचे रोलिंग करत असताना रोड रोलर खाली येऊन एका युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. यश कन्स्ट्रक्शनवर कारवाई करण्याची मागणी देखील गावकऱ्यांनी केलेली आहे. तालुक्यातील नाथरा फाट्याजवळ सोनपेठ आंबेजोगाई रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम सुरू करण्यात आलेले आहे. या रस्ता रुंदीकरणावर गाढे पिंपळगाव येथील युवक युवराज दत्तात्रय राऊत वय सत्तावीस हा गेल्या दीड वर्षांपासून यश कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये काम करत आहे. याच ठिकाणी कामावर असताना गुरुवारी वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहाच्या सुमारास रस्ता रुंदीकरणाच्या कामावर रोड रोलरचे काम सुरू होते. अचानक युवराज राऊत हा रोड रोलर खाली आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत्यू एवढा भयानक होता की युवराजचे शरीर वजनदार रोड रोलरमुळे अक्षरशः चपटे झाले होते. युवराजच्या कुटुंबियांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. संतप्त कुटुंबियांनी काही काळ रास्ता रोको करत ड्रायव्हरवर कारवाई करून कंपनीने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क करताच घटनास्थळी ते दाखलही झाले आहे. रोड रोलरच्या अपघातात मृत्यू झालेला गाढे पिंपळगाव येथील युवराज हा एकुलता एक असून आई वडील शेतकरी शेतमजूर आहे. युवराज गेल्या दीड वर्षांपासून या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये कामगार म्हणून काम करत आहे. या कंपनीचे परळी बीड राष्ट्रीय महामार्गाचे सिरसाळ्यापर्यंत काम सुरू होते. आता महिनाभरापासून आंबेजोगाई सोनपेठ या मार्गाचे काम सुरू आहे. या कामावर असतानाच युवराजचा रोड रोलर खाली दबून मृत्यू झाला आहे. यामुळे कंपनीने युवराजच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करणे आवश्यक आहे, कारण एकुलता एक करता युवक गेल्याने कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यासाठी यश कंपनीने मदत करणं देखील आवश्यक आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.